तर फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहे दहीहंडी बघायला. तर बघा कशा पद्धतीची दहीहंडी असते बारामतीतील आणि तुम्हाला पण खूप आवडेल असं मला तर वाटतं. हे आम्ही दोघेही आलेलो आहेत. यांनी तर खास करून सुट्टी काढली. ही पहिली दहीहंडी आहे पेन्सिल चौकातली. आणि ही बघा, इकडली टीम त्या समोरच्या टीमला चिडवतील, समोरची टीम इकडल्या. म्हणून हो का, हे समोर दिसतंय ना जे मुलगा डी जेवरती, ते ते चिडवण्याचे कामं करत आहेत एकमेकांना. आणि हे समोरासमोरच आहे आणि प्र सेपरेट ती मुलं ठेवले चिडवण्यासाठी. ती ज्यांच्या आपापल्या टीमचे आहेत ते फोटो घेतात आणि चिडवतात. हे बघा किती छान पद्धतीचे डी जे आहेत. आम्ही आलेलो आहेत हे पेन्सिल चौकात, आम्ही दोघे पण आहेत. बघा किती छान पद्धतीचे दहीहंडे आहेत. तयारी खूप छान आहे आणि मला प्रत्येक वर्षी आम्ही दोघे पण येतात बघण्यासाठी. ही तयारी बघा किती छान पद्धतीने स्टेज वगैरे सजवलेत आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे इथं स्टेज घेऊन डान्सर घेऊन येतात. हे आम्ही चाल फोटो काढण्याचे काम करत आहेत. बघा, तरी म्हटलं चला खाली आहे तर आपण तोपर्यंत सेल्फी काढून घेऊया, म्हणून आम्ही हे फोटो काढण्याचे काम करत आहेत. आणि आम्ही दोघेही आहेत, दोघंही एकमेकांचे फोटो काढत आहेत बघा. आणि छान वाटतं आहे. लवकर आला त्यासाठी सगळी तयारी करून. हे बघा, ह्यांची मी काढत आहे फोटो वगैरे. आणि प्रत्येक वर्षी ठरलेलं असतं हे दहीहंडी बघण्या येण्याचे. हे म्हणते व्यवस्थित काढ. तर बघा हे डी जे, डी जेची इतकी तयारी असते ना बारामतीत प्रत्येक वर्षी आणि तोड नाही या डी जेच्या तयारीला प्रत्येक वर्षी याच पद्धतीने. हे बघा, पेन्सिल चौकातली दहीहंडी आहे आणि खूप छान पद्धतीने आहे. इथं समोरासमोर तीन दहीहंडी ठेवलेले आहेत त्याचप्रमाणे बघा. आणि खूप खर्च, भरपूर खर्च करतात प्रत्येक वर्षी दहीहंडीसाठी. त्यामुळं मला कुठून एवढे पैसे येतात लोकांकडं हे समजत नाही. आणि हे पोलिसांची टीम प्रत्येक वर्षी यांचे काम ह्यांनी खूप छान पद्धतीने करतात. पोलीस टीमची तयारी आधीच सगळे हो का येऊन थांबलेले आहेत. लोक यायच्या आधीच ह्यांची पहिल्यांदा एंट्री असते आणि खूप छान पद्धतीने सेवा करतात. सगळी येण्याच्या अगोदर त्यांना पण फॅमिली असती, तरीसुद्धा ती येतात, त्यांचे काम करतात. हे बघा, अशी सजावट केलेली आहे बारामतीमध्ये दहीहंडीची. आणि अशी सजावट मला तर वाटत नाही पुण्याशिवाय कुठे दिसत असेल. आणि बारामतीत तर एक नंबरच आहे, त्याची काय हेच नाही. आणि हे बघा, एक डान्सर आणलेले आहे इथं. हे आहे भिगवण चौक.
तर बघा, हे लोक बघण्यासाठी दहीहंडी खास येतात, छोटे मुलं ही घेऊन, कारण त्या पद्धतीची दहीहंडीच असते बारामतीमध्ये. आणि हे बघा, खूप छान पद्धतीची तयारी केलेली आहे. भरपूर पैसे घालवतात प्रत्येक वर्षी दहीहंडीची अशीच पद्धतीने तयारी असते. आणि तुम्ही पण कुठनं बघत असाल दहीहंडी, तुम्हाला पण आवडली तर नक्की पुढच्या वर्षी या, कारण ह्या वर्षी तर आज दहीहंडी होत आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय आता पोहोचू शकत नाही. जवळपास असला तर येऊ शकताल. पण हे बघा, हे कोणीतरी आलंय त्याची तयारी करताय. आता जे तुम्ही पाहिलं ते बारामती सुपुत्र होते, त्यांचं स्वागत करत होते. तर बघा तुम्ही कशा पद्धतीने केले हो का. हे तीन हत्ती चौकातली दहीहंडी आहे, त्याला बिगवन चौक पण म्हणतात. आणि बिगवन चौकामध्येच एक नंबर दहीहंडी असते. सगळ्यात मोठी दहीहंडी म्हटलं तर तीन हत्ती चौकात असते, कॅनॉलच्या साईडला. आणि बघा, हे तयारी पण खूप छान पद्धतीने केलेली आहे. लोक पण किती आहेत, अफाट लोक, पाय ठेवाय जागा नसती एवढी दहीहंडी बघण्यासाठी लोक येतात. पण शक्यतो जेंट्सचं प्रमाण जास्त असतं, लेडीज कमी असतात. गर्दी पण भरपूर असते. हे बघा डी जे कशा पद्धतीने वाक वाजतात. इतकं डी जेला पैसे घालवलात की प्रमाणाच्या बाहेरच. गल्लोगल्ली असती, प्रत्येकजण आपल्या ह्याच्यामध्ये दहीहंडी करतात. हे बघा माझे मिस्टर बघतात बारीक डोळे करून. तर हे बघा कशी साईडची तयारी आहे. आणि तीन हत्ती चौकातच सगळ्यात जास्त एकदम भारी तयारी असते. तसेच हे डी जे बघा किती जोरजोरात वाजवतात. मी आवाज कमी केलेला आहे त्याचा, आणि का तर बाबा माझा आवाज यावा म्हणून त्या तसं केलेलं आहे. आणि हे बघा झाडांना पण कशा पद्धतीने लाईटिंगनं सजवले, एकदम उत्कृष्ट पद्धतीची लाईटिंग पण केलेली आहे. प्रत्येक वर्षी अशी तयारी असते आणि प्रत्येक वर्षी असे डान्सर पण आणतात. पण हे शक्यतो लेडीजपेक्षा जेंट्सला बघण्यासारखे असते. पण आम्हाला बाकीच्या गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे, पण जी दहीहंडी फोडतात ना ते बघायला आवडतं. हे बघा मी शूटिंग घेत आहे. आणि हे साईडचे कोणाचे आहे दंडी काय, प्रत्येकाचे प्रत्येक चौकामध्ये नावं टाकलेले आहेत. तर बघा त्याची पण मी शूटिंग थोडीफार घेतलेली आहे. तुम्हाला जितकं होईल तितकं बारामतीतलं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे उत्कृष्ट पद्धतीने. आणि हे बघा, ही आहे तीन हत्ती चौकातली. आणि इथं मोठं गणपतीचं मंदिर आहे, त्याच्या साईडलाच आहे मार्केट पण आहे इकडं. आणि इकडंच त्याच्या पुढे सोनार गल्ली पण आहे. हे बघा समोरासमोरच दोन दहीहंडी आहेत आणि खूप मोठ्या आहेत त्या. आणि हेच दहीहंडी सगळ्यात उंच असते बारामतीतली.
बघण्यासारखी पण असतात आणि खूप छान पद्धतीचे डान्सर पण आणले त्यांनी इथं. तसेच दादांचे फोटो, ताईंचे फोटो लावलेले आहेत, त्यांचे पोस्टर तयार केले. त्या डी जेच्या साईडला पण त्यांनी तसेच त्यांचे फोटो लावलेत. तर बघा किती भन्नाट एकदम मस्त तयारी केलेली आहे आणि खरंच खूप आवडण्यासारखी आहे. तुम्हाला आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर हे बोलून बोलून काय होईल, दम भरायला आहे माझा, तरी पण माझं चालूच आहे शूटिंग करायचं. तर बघा तुम्ही हे तयारी कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा. आणि हे डी जे पण बघा किती छान आहेत आणि एक टी व्हीमधले कुठले तर डान्सर आहेत ते आणले तुम्हाला ते पण दिसलं आहे. खूप छान पद्धतीने डान्स केलेले आहेत त्यांनी पण आणि त्यामुळंच मला इथं ह्या भिगवण चौकातली आवडती, कारण बाकी फॅमिली मेंबरला पण बघण्यासारखी असती. कारण बाकीच्या ठिकाणी बघितलं पेन्सिल चौकात हे तर ते वेगळे डान्सर आणि ते लेडीज असतात ते, आणि ते काय मला आवडत नाही. पण हे मात्र मला नक्की आवडतं, कारण हे मुलांचे डान्स ठेवलेले असतात, काहीतरी वेगळं असतं इथं. आणि भरपूर अफाट पैसे घालून त्यांनी डान्सर छोटे मुलं आणतात. तसे बाकीच्या ठिकाणी लेडीज असतात ते लावण्या वगैरे करण्यासाठी, तसंच ह्या ठिकाणी तसं काही नसतं. त्यामुळं इथली दहीहंडी खूप छान प्रकारे होती, आवडती. आणि हे काहीच गर्दी नाही, तुम्हाला शेवटीची गर्दी मी दाखवते. इतकी गर्दी आहे ना, पाय ठेवायला पण जागा नसती, इतके लोक आलेले असतात बघण्यासाठी. आणि खास करून खूप अख्खं बारामती जवळजवळ येते असं मला तर वाटते, कारण इतकी गर्दी असती की सांगूच नका. हे बघा फोटो साईडला दादांचे फोटो लावलेले आहेत आणि खूप छान पद्धतीचं हे डेकोरेशन वाटतं. हो का, हे डान्स चालू आहे कुठल्या तर गणपतीच्या गाण्यावर. आम्ही जरा शेवटी आलो तर हे झाला पण जसं डान्स समोर होतो त्याच पद्धतीने मागचं पण बॅकग्राऊंड बदललं जातं आहे. तर पुढे पण एक आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा लाडकी बहीण योजनेचे वरती डेकोरेशन केलेलं आहे दहीहंडीला, कशा पद्धतीचे आहे बघा. तर बघा आता हे लवकरच एक नवीन डान्स दाखवणार आहेत, मुलांचंच आहे. हो बघा हे कसा समोर डान्स जसा आहे त्या पद्धतीने मागचं बॅकग्राऊंड बदललं जातं आणि खूप खर्च पण करतात तशाच पद्धतीने. बघा हे डान्स एक नंबर दहीहंडी असते, एक नंबर डान्स असतात हे भिगवण चौकातले. बघा किती छान पद्धतीचे करतात आणि हे डान्सर आणलेले आहेत त्याच पद्धतीने यांचा मेन जे आहे ते पण आलेले आहेत. पूर्ण पाहुण्यांचं स्वागत ते स्वतः करतात शाल पुष्पगुच्छ देऊन. हे बघा ते पण थोडंसं फार शूटिंग केलेलं आहे, जितकं होईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा तर हे मला तर असे डान्स बघायला आवडतात, ते जे लेडीज आणतात ते एवढं आवडत नाही. तर हे माझ्यामुळे इथं थांबला, त्यांना ते दुसरं आवडतं, मला काही ते आवडत नाही म्हणून मी इथंच थांबवले. पेन्सिल चौकापेक्षा इथं दहीहंडी एकदम मोठी असते, उत्कृष्ट पद्धतीची असते, भरपूर खर्च करतात, जितकं होईल तितकं छान करण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक वर्षी दहीहंडीचा अफाट खर्च असतो आणि असे डी जे माझ्या मते तर कुठंच आणत नसतात जेवढे डी जे बारामतीमध्ये आणतात. आणि डी जे हे फक्त चौदा एप्रिल आणि दहीहंडीलाच आणतात, बाकी इतर कुठल्याही सणासाठी किंवा ह्याच्यासाठी एवढी तयारी करत नाहीत. गणपतीमध्ये सुद्धा काहीच नसतं, पण दहीहंडीला मात्र एक नंबरच असतं सगळं. बघा ब्रॅक पाठीमागचं पण कसं बदललं जातं, जसं संगीत तसं ते सगळं सिस्टमॅटिक एकदम छान पद्धतीनं उत्कृष्ट पद्धतीचं केलेलं आहे. याच्यासाठी भरपूर खर्च केला असेल बारी बारामतीकरांनी आणि त्यासाठी तुम्ही नक्कीच एक लाईक केलं पाहिजे. आणि आहे पण तशीच दहीहंडी लाईक करण्यासारखी. मी पण थोडंफार बघते, नंतर बोलते. मी माझ्या जिल्ह्यात पण बघितली, पण अशी दहीहंडी नाही. आमच्या गावात फक्त एकच दहीहंडी असते. इथं प्रत्येक चौकात प्रत्येक याच्यामध्ये असते. हे बघा हो काय असं पद्धतीचे डान्स मला अजिबात आवडत नाही. ते प्रत्येक वर्षी असे डान्सर चौकामध्ये प्रत्येक ठिकाणी आणतात. बिग वन चौकापर्यंत असंच असतं, पेन्सिल चौकापासून असे डान्सर आणलेले असतात, पण बिग वन चौकामध्ये तसे नसतात. प्रत्येक वर्षी मुलांचे डान्स ठेवलेले असतात, ते एकदम छान वाटतात आणि माणसाला फॅमिलीला बघण्यासारखे पण असतात. हे बघण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही, पण त्यांना बघायचं म्हणून मी इथं थांबले होते. तर हे बघा, त्याच्या समोरचीच आत्ता जे बघितले त्याच्या समोरच हे दुसरी दहीहंडी आहे आणि हे आहे पेन्सिल चौकातली. दोन्ही तीन तिन्ही ठिकाणी असे डान्सर आणलेले आहेत, लावणी करतात वेगवेगळ्या प्रकारचे. समोर पण मुलं करतात डान्स, त्यांना खूप इंटरेस्ट येते असल्या गोष्टीतला, पण ही फॅमिलीला बघण्यासारखी तर नाही आहे. त्यामुळे शक्यतो लेडीज तर कमी प्रमाणात येतात, शक्यतो जेंट्स लोक जास्त असतात, म्हणजेच मुलं जास्त असतात, माणसं जास्त असतात, पण बायका कमी राहतात. कारण त्यांना असं बघण्यात ज्यांना आवडत असेल त्यांना आवडत असेल, पण मला तर असं काय आवडत नाही आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला अजिबात विसरू नका.
तर बघा ही लोकांची संख्या किती आहे, अफाट. हे बघा, प्रमाणाच्या बाहेरच आहे, पाय ठेवायला जागा नाही एवढे लोक आलेले आहेत बघण्यासाठी. आणि डी जे पण बघा असे वाजतात ना, आम्ही पूर्ण तयारीने आलो होतात. कानात एअरप्लग ते कंपनीमध्ये भेटतात तसे एअरप्लग कानामध्ये घातले होते, त्यामुळं आम्हाला कानाला एवढा त्रास झाला नव्हता. आम्ही पूर्ण तयारी करूनच येतो, कारण आम्हाला प्रत्येक वर्षी माहिती आहे की किती त्रास होतो कानाला, किती खणखण वाजते. आणि शक्यतो ज्यांना बी पीचा हार्ट अटॅकचा त्रास आहे त्यांनी तर अशा लोकांनी अशा ठिकाणी डी जेपाशी येऊ नये असं माझं तर मत आहे, कारण एवढं वाजवतात ना. बघा आता दहीहंडी चालू करणार आहेत लवकरच, त्यासाठी हो काही जल्लोष चालला आहे. आणि मला आत्ताशी जागा भेटली एका उंच जरा ठिकाणी. माझी उंची कमी असल्यामुळे मी शूटिंग करू शकत नव्हते, पण आत्ता चांगले भेटले. मेन पॉईंटला शेवटच्या मला बघण्यासाठी जागा पण चांगली भेटली उंचवर. आणि बघा हे दहीहंडी, हे आहे पेन्सिल चौकातली दहीहंडी घड्याळापासून. तर असं वाटायला की हेच फोडतेत का काही, कारण त्यांना जवळच हाताला येते, काही ठिकाणी खूप उंच असती, जवळ हाताला येत नाही, त्यावेळेला ती खाली घेतात लवकर नाही फुटल्यावर. पण असं वाटायला की ही पहिलीच टीम फोडते काय की, कारण एकदम हे जवळ चाललेली आहे. तर बघा, तर तसंच झालं मी सांगितलेल्या पद्धतीने, कारण मी प्रत्येक वर्षीचा अनुभव आहे. आणि बघा ही कसे फोडली म्हणून तयारी चाललेली आहे, वरती सेलिब्रेशन चाललं आहे यांचं. तर फुटलेली आहे अशा पद्धतीने दहीहंडी. बघा किती छान पद्धतीने हे चाललंय यांचं सगळ्या गोष्टी. पावसाचं नशीब आहे, पाऊस वातावरण आहे पण पाऊस आलेला नाही आहे, त्यामुळे एवढं बघता आले. पाऊस आला असता तर एवढं बघता पण आलं नसतं. आणि डी जे वाजवण्याचा टाईम फक्त दहा वाजेपर्यंत आहे, त्यामुळे हे दहा वाजेपर्यंतच वाजवतात, दहाच्या नंतर परमिशन नाही बघ वाजवण्यासाठी. फुटलेली आहे सगळे, हो का जायच्या आपापल्या घरी तयारी आहे. आणि अशा गर्दीमध्ये चाललं की लोकं ढकलून देतात, काही करतात, म्हणून मी शांत एका ठिकाणी उभा राहून लोकांची गर्दी तुम्हाला दाखवते. आणि ज्यांनी हे ज्या टीमनं जिंकले दहीहंडी ते ट्रॉफी घेऊन जाताना तुम्हाला मी दाखवते, जिंकलेली टीम पण दाखवते.
बघा, आणि काही लोक फॅमिली घेऊन, लहान लेकरं घेऊन आलेले असतात, पण त्यांना थोडा दम निघत नाही. थांबावं थोडं, लोक इकडं तिकडे एकदमच अचानक एकाच वेळेला सगळे जायची घाई करतात, त्यामुळं धडकतात. आता जरा सुट्ट झालेलं आहे, तरीही बघा ही लोक, कारण चार पदरी रोड असल्यामुळे पण भरपूर गर्दी आहे आणि सगळ्यांना घरी जायचं असते प्रत्येकाला. तो का ती ट्रॉफी घेऊन चाललेत, डोक्यावर उचलले आणि कशा पद्धतीची ट्रॉफी आहे, खूप आनंदाने चाललेत, कारण पहिल्या टीमनं दहीहंडी फोडलेली आहे. दुसऱ्या टीमला चान्सच भेटला नाही, कारण पहिल्याच ह्याच्यामध्ये हाताला आली. खूप आनंदाने घेऊन चाललेत. त्यांनी तयारी केली, त्यांना खूप आनंद झाला आहे म्हणून एवढं जल्लोषात घेऊन चाललेत. तयारी पण खूप छान पद्धतीची केली होती. आणि मला गर्दीत असं ढकलून देतात म्हणून मी शक्यतो जातच नाही गर्दीत, लांब कुठंतरी साईडला जागा बघत असते. तर तशाच पद्धतीची जागा भेटली मला, त्या ठिकाणी मी उभा राहिले आणि बघत आहे. सगळं तुम्हाला दृश्य मी सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, चला.